नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमच्या आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आमच्या श्रीनाथ मशिनरीमध्ये सर्व प्रकारचे शेती अवजारे उपलब्ध आहे. नांगर, पेरणी यंत्र, लागणारे आपले सर्व अवजारे उपलब्ध आहे. तसेच येणाऱ्या सीझनमध्ये कुट्टी मशीनसाठी टोका पण उपलब्ध आहे. सोयाबीनच्या सीझनमध्ये काढण्यासाठी तुम्हाला बलवीर कंपनीचे थ्रेशर पण उपलब्ध आहे. तसेच दशमेश टोका हा पण उपलब्ध आहे आपल्याकडे. रोटावेटर, रोटावेटरमध्ये आपल्या अठरा एच पीपासून चालणारे पन्नास एच पी, साठ एच पी ट्रॅक्टरपर्यंत लागणारे सर्व प्रकारचे रोटावेटर आपल्याकडे उपलब्ध आहे. ते सिल्वर कंपनीचे रोटावेटर आपल्याकडे उपलब्ध आहे. दशमेश टोका गिअरबॉक्समध्ये येतो. आपल्याला लागेल त्या स्पीडमध्ये आपल्याला पाठीमागच्या कन्व्हेअर बेल्टचा स्पीड वाढवता, कमी जास्त करता येतो. असा हा टोका आहे. तसेच बलवीर थ्रेशर पण उपलब्ध आहे बॅक टोकरीमध्ये, ज्याची अठ्ठेचाळीस इंच ड्रम साईज आहे. आपल्या ओल्या सोयाबीनीसाठी, ओल्या पिकासाठी, कुठलंही पीक असू द्या, सहजरित्या काढणारे हे मशीन आहे. अठ्ठेचाळीस इंची ड्रम, डबल व्हील, सफाईदार काम करणारं असं मशीन, इलिव्हेटर दिलेले आहे त्याला. तसेच नाट टोका म्हणून हा एक ब्रँड आपल्याकडे उपलब्ध आहे. अतिशय मजबूत आणि दणकट असा ब्रँड आहे. टायर साईज बघू शकता तुम्ही याला, टायर साईज पण मोठी दिलेली आहे, दहा सोळा पाचचा टायर आहे याला. तसेच पेरणी यंत्रामध्ये धरती ॲग्रोचं पेरणी यंत्र, रोहितचं पेरणी यंत्र, रोहितचं बळीमध्ये येतं आपल्याकडे स्पेशल मका पेरण्यासाठी. तसेच धरतीचे कांदा स्पेशल पेरणी यंत्र पस्तीस एच पी ट्रॅक्टरपर्यंत चालणारे. रोहितचे अकरा फणी आपलं कांदा पण पेरता येतो व सर्व पिकांसाठी मल्टीक्रॉप असं हे अकरा फणी पस्तीस एच पीच्या पुढल्या ट्रॅक्टरला, कुठल्याही ट्रॅक्टरला चालणारं हे यंत्र. छोट्या ट्रॅक्टरचे नांगर पण उपलब्ध आहे आपल्याकडे. धरती ॲग्रोमध्ये आपल्याला बळीमध्ये पेरणी यंत्र भेटेल चार बळीमध्ये. तसेच नांगर पण, हायड्रोलिक नांगर पण उपलब्ध आहे आपल्याकडे. तर अवश्य एकदा श्रीनाथ मशिनरीला भेट द्या व आपल्या ट्रॅक्टरच्या गरजेनुसार आपला अवजार सिलेक्ट करून घेऊन जा. धन्यवाद.